यानंतर येत आहे गृहनिर्माण, Housing Department, SRA. From slum to smart city, every mind dreams of progress. ही संकल्पना झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण, बृहन्मुंबई यांच्या सर्वसमावेशक विकासाच्या आणि सामाजिक न्यायाच्या आणि परिवर्तनशील दृष्टिकोनाचं प्रभावी दर्शन घडवत आहे. मुंबईला एक सक्षम ग्रोथ हब म्हणून विकसित करण्याच्या दीर्घकालीन दृष्टीने अधिक सदनिकांचं उद्दिष्ट निश्चित आहे. प्राधिकरणानं 2030 पर्यंत 5 लाखाचं उद्दिष्ट निश्चित केलंय.
झोपडपट्टी मुक्त आणि सुरक्षायुक्त आपली मुंबई ठरली नंबर 1. लाभार्थ्यांच्या हिताची आणि पुनर्वसनाची घेते काळजी आपले प्राधिकरण. SRA, SRA, SRA. प्रलंबित योजनांना अडसर आता नाही, गतिमान कार्यवाही, कटिबद्धतेची ग्वाही. SRA, SRA, SRA.
झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण, तुमच्या हक्कांचे संवर्धन.
यानंतर वन विभागाचा चित्ररथ येतोय. Forest Department. Forest and economics. The main objective of this theme is to highlight the importance of forests in the global economy. वने केवळ लाकूड किंवा कच्चा माल देत नाहीत, तर ती शेती, स्वच्छ पाणी, रोजगाराच्या संधी आणि शाश्वत विकासासाठी निसर्गाधारित उपाय उपलब्ध करून देतात. यावर या संकल्पनेत भर.